नमस्कार, मी अक्षय. मागे आपण नकट्या रावळाच्या विहिरीबद्दल माहिती घेतली. त्या व्हिडिओला मिळालेल्या तुमच्या प्रतिसादामुळे मला अशा अद्भुत आणि प्राचीन विहिरीबद्दल कुतूहल वाटू लागले. आज अशाच अजून एका ऐतिहासिक विहिरीला आपण भेट देणार आहोत. साताऱ्यापासून पुण्याकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर ही विहीर आहे. साताऱ्यापासून बारा किलोमीटर अंतरावर आहे लिंब फाटा. तेथूनच तीन किलोमीटर आत लिंब गाव लागते आणि तिथेच आहे वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ही ऐतिहासिक विहीर, बारा मोट्याची विहीर. ह्या विहिरीची ख्याती फक्त साताऱ्यापुरतीच मर्यादित नाही, तर भारतभर या विहिरीची ओळख आहे. जगभरात गाजत असलेल्या छावा पिक्चरचं काही शूटिंग याच विहिरीत झाले. विहिरीची वास्तुकला तर अप्रतिम आहेच, परंतु या विहिरीतील शिल्प मराठ्यांच्या इतिहासाची साक्ष देतात. आता हे पहा, आपल्याला समोर दोन शिल्प दिसतात. ही आहेत व्याल शिल्प. अंग सिंहाचं आणि तोंड वाघाचं असणारी ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाची प्रतीक आहेत. अशीच अजून चार शिल्प मुख्य विहिरीत दक्षिण आणि उत्तर बाजूला दिसतात. पण ही आहेत शरभ शिल्प. बारकाईनं पाहिलं तर दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील शिल्पात वेगळेपण दिसून येतं. दक्षिणेकडच्या शरभ शिल्पाच्या पायामध्ये हत्ती पकडलेले दिसतात. याचा अर्थ मराठ्यांच्या वाघाने दक्षिणेकडील हत्ती म्हणजेच बहमनी शाया नेस्तानाबूत केल्या आहेत. तर उत्तरेकडील शरभ शिल्प आकाशात झेप घेताना दिसतात. याचा अर्थ मराठे भविष्यात उत्तरेकडे मोठी मोहीम उघडणार आहेत. आणि पुढला इतिहास आपल्याला माहीतच आहे. मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला. या विहिरीतील अजून एक बघण्यासारखी गोष्ट म्हणजे खलबतखाना. विहिरीच्या मधोमध असणारी ही वास्तू खरंच आपल्याला तीनशे वर्ष पाठीमागे घेऊन जाते. इथंच एकेकाळी छत्रपती थोरले शाहू पेशवे यांनी स्वराज्याच्या हिताचे निर्णय, बैठका घेतल्या होत्या. कमळ, हत्ती, मारुती, गणपती अशी कोरलेली शुभचिन्ह आपल्याला भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवतात. आता या विहिरीला बारा मोटेची विहीर का बरं म्हणतात? त्यासाठी आपल्याला विहिरीच्या वर जावं लागतं. असं म्हणतात त्यावेळी या विहिरीतून बारा मोटांनी पाणी उपसलं जायचं. पण तुम्हाला माहित आहे, या विहिरीवर चक्क पंधरा मोटा बसवण्याची जागा आहे.
वरच्या बाजूला अजून एक पवित्र वास्तू पाहायला मिळते, दगडी आसन. अशी तीन आसनं मी आतापर्यंत पाहिली आहेत. एक पाचाडमध्ये जिथं खुद्द छत्रपती शिवाजी महाराज बसायचे, दुसरं कोल्हापूरच्या शिरोळमध्ये आणि तिसरं हे म्हणजे बारा मोटेच्या विहिरीवर. या दगडी आसनावर शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे थोरले शाहू महाराज बसायचे. शाहू महाराजांची पत्नी वीरूबाई भोसले यांनी बांधलेली ही विहीर येणाऱ्या पिढीला इतिहासाची साक्ष देईल यात शंका नाही.
अठराव्या शतकात बांधलेल्या या विहिरीनं अनेकांची तहान भागवली आहे. धगधगत्या जीवनात विसरत चाललेला हा प्राचीन वारसा आपण सर्वांनी जोपासलाच पाहिजे. सध्या ही विहीर कुणाची तहान भागवत नसली तरी अनेक इतिहासवेड्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्वाच्या नजरेची तहान मात्र भागवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.